नमस्कार मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या लोकप्रिय मालिकेने काही दिवसापूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेत अभिनेत्री शर्मिला शिंदे यांनी महत्त्वाची भूमिका साकारली होती. नुकतंच अभिनेत्रीने तिचं पहिलं वहिलं हक्काचं घर खरेदी केलं आहे. अभिनेत्री शर्मिला शिंदेने पुढचं पाऊल या लोकप्रिय मालिकेत विरोधी भूमिका साकारली होती आणि ती खूपच गाजली होती. यानंतर ती बऱ्याचशा मालिकातून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यावेळी तिच्याकडे हक्काचं घर नव्हतं. मुंबईत काम करत असताना ती बऱ्याचदा मैत्रिणीसोबत राहायची, पण एक वेळ अशी झाली की तिला एकटं राहावं लागलं. यानंतर मुंबईला ती भाड्याच्या घरात राहायला लागली. ती मूळची पुणे जिल्ह्यातील खेडमधील आहे. घर घेण्यापूर्वी ती ज्या घरात भाड्याने राहत होती त्या घराला निरोप देताना तिला भरून आलं होतं, कारण या घरानेच तिला सकारात्मकता दाखवली होती, एक ऊर्जा दिली होती आणि कामात यशही मिळवून दिलं होतं. त्यामुळे भाड्याचं जरी घर असलं तरी हे घर सोडताना तिला रडू आवरलं नव्हतं. या संदर्भाचा एक व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. महागाईच्या जमान्यात हक्काचं घर घेणं नक्कीच सोपं नाही, पण शर्मिलाने या यशाचा पल्ला सहज गाठला आहे. शर्मिला अशी एक नेमप्लेट सुद्धा तिने घराबाहेर लावली आहे. शर्मिलाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या अगोदर तिने पुढचं पाऊल, चला हवा येऊ द्या, अजून बरसात आहे, नमुने अशा मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत.